Geo Marathi, ते धडक ते धडक.
ठोस मजबूत भरोसा अपने सपनों पे करना, जितने मुंह उतनी बातें, गौर कितनों पे करना. आज लोगों की बारी, जो कहें कह लेने दे, तेरा भी दिन आएगा उस दिन हिसाब चुका के रहना. हर भेड़ की हाहाकार के बदले शेर की एक दहाड़ है प्यारे. दंगल दंगल दंगल.
खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या राजकारणातील बाप माणूस आणि रणझुंजार व्यक्तिमत्व माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट विशाल धनाजी पाटील, प्रोप्रायटर, श्री सिद्धराज कन्स्ट्रक्शन आणि माननीय पांडुरंग देवर उर्फ मद्रासी, तसेच सत्यमेव जयते ग्रुप, पाटील गल्ली, स्वर्गीय विश्वासबाबू पाटील चौक, तासगाव नाका परिसर, विटा.
परतीन आली जाण जागर झालया.
लोकनेते स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तसेच आमचे नेते, मार्गदर्शक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकोर तसेच समस्त मेटकरी परिवार आणि समस्त धनगर समाज, विटा.
नमो विश्वकर्ता, नमो विघ्नहर्ता, नमो शांताकारं, नमो निर्विकारं. ये धरती, ये अंबर, ये दरिया समंदर, ये दिलकश नजारे सभी हैं तुम्हारे.
विटा नगरीचे शिल्पकार स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तसेच खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या राजकारणातील बाप माणूस आणि रणझुंजार व्यक्तिमत्व माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल सोनी आणि हॉटेल कुसुम एक्झिक्युटिव्ह तसेच माननीय नवीन कुमार अण्णा गौडा आणि सर्व स्टाफ.
पल पल ये चलती.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।
खानापूर आटपाडी मतदारसंघातील रणझुंजार आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Fashion House Collection and Kalpana Poultry Farm Vita, proprietor आणि सर्वेसर्वा माननीय प्रसाद भैया गायकवाड आणि माननीय अशोक अण्णा गायकवाड. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
एक पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी आपल्या समोर आली. आणि छप्पन वर्ष साधी गोष्ट आहे. एका कुटुंबावर प्रेम काय म्हणू. आणि मग कधी कधी माझ्या भावना दाटून येतात. या विटेकर नगरीच्या नागरिकांच्या पायात सदाशिव पाटलाच्या कातड्याची चप्पल घातली सुरू उपकार फिटणार नाही.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
खानापूर मतदारसंघातील रणझुंजार आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व तसेच दूरदृष्टी असणारे अभ्यासू व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रशांत शेठ शिंदे केरळ, माननीय नामदेव अण्णा शिंदे कुर्ली, माननीय समाधान पाटील कुर्ली, माननीय प्रवीण डुबल विटा आणि माननीय विक्रम डिसले जाधववाडी.
माझ्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
खानापूर मतदारसंघाचा बुलंद आवाज, स्वच्छ आणि निर्मळ व्यक्तिमत्व तसेच धडाकेबाज आणि दमदार नेते माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उत्तमराव दादा सपकाळ फाउंडेशन मायणी, अध्यक्ष माननीय रमेश उत्तमराव सपकाळ, संचालक National Gold and Silver Association Vita.
अपन को लढने की हिम्मत ना कुणाची, फुकट नादी लागू नका. ऐ, अपन से भिडने की जुर्रत ना कुणाची, आमच्या वाटे जाऊ नका. हम आए हैं
खानापूर आटपाडी मतदारसंघातील अभ्यासू आणि दूरदृष्टी असणारे व्यक्तिमत्व माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक व्ही पी ग्रुप विटा आणि भैरवनाथ फायनान्स विटा. विट्यातील beer bar and permit room असोसिएशनने मोठा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र बार असोसिएशनने पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला खानापूर तालुका असोसिएशनने पाठिंबा दिलाय. त्यानुसार आज सोमवारी तालुक्यातील सर्व वाईन शॉप, बिअर बार आणि परमिट रूम बंद ठेवण्यात आली आहेत. शासनाने विविध करांमध्ये केलेल्या वाढीविरोधात जिल्ह्यातील खाद्यपेय विक्रेता चालक मालक असोसिएशनने बंद पुकारलाय. त्यानुसार बार असोसिएशनने आपल्या मागण्यांबाबतचे पत्र विट्यातील उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना दिलंय. शासनाने परमिट रूम व्यवसायाची नूतनीकरण फी पंधरा टक्क्यांनी वाढवली असून परमिट रूममधील मद्यविक्रीवर दहा टक्के व्हॅट तसेच मद्यावरील उत्पादन शुल्क साठ टक्क्यांनी वाढवलं आहे. परिणामी बार मालक पूर्णपणे कोलमडून गेला आहे. त्यामुळे आक्रमक झालेल्या इंडियन हॉटेल अँड रेस्टॉरंट या संघटनेच्या वतीने आज चौदा जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व परमिट रूम बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. त्यानुसार खानापूर तालुक्यातील खाद्यपेय विक्रेता चालक मालक असोसिएशनने या आंदोलनास पाठिंबा देऊन आज जिल्ह्यातील सर्व वाईन शॉप, परमिट रूम व्यवसाय बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आपल्या विविध मागण्यांचे पत्र विट्यातील उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना देऊन असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भावना व्यक्त केली. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश शेट्टी, उपाध्यक्ष सतीश भिंगारदेवे, सचिव रवी अण्णा शेट्टी यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. बघूया यावेळी अजित जाधव काय म्हणाले.
या ठिकाणी आपण महाराष्ट्र बार असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्र बंद करण्यात आला आहे. यात खानापूर तालुका सर्व बार तसेच वाईन शॉप वाल्यांनी आज बंद ठेवला आहे. याचं कारण असं आहे की मागील सहा महिन्यापासून शासनाने दहा टक्के व्हॅट, त्याचबरोबर फीमध्ये पंधरा टक्के वाढ आणि आता दारू लिकरवरती साठ टक्के वाढ केल्यामुळं आम्ही सर्व बार असोसिएशनच्या वतीने आज बंद पुकारलेला आहे. तरी सर्वांनी यासाठी सहकार्य करावे. यात ग्राहकांचाही बराच तोटा होत आहे आणि यात बार बार मालकांच्यावर अन्यायकारक ह्या वाढीमुळे बार मालक पूर्णतः कोलमडलं आहे. त्यामुळं शासनाने, आमचं निवेदन आहे की शासनाने यावर विचार करावा, हीच आमची बार असोसिएशनच्या वतीने विनंती आहे.
मिनिस्टर जैसे तेवर, हर कोई लेता फेवर, अपनी अप्रोच ऊंची, हम तो है दुनिया के बॉस। हैबिट अपनी है देसी, ट्रकों में फुल है एसी, म्यूजिक सुनते हैं हाय, हम तो है दुनिया के बॉस बॉस है हुक्म का इक्का बॉस।
खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या राजकारणातील बाप माणूस आणि रणझुंजार व्यक्तिमत्व माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक S S construction and suppliers proprietor माननीय शुभम सुर्वे. विटानगरीचे शिल्पकार स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तसेच खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या राजकारणातील बाप माणूस आणि रणझुंजार व्यक्तिमत्व माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल सोनी आणि हॉटेल कुसुम एक्झिक्युटिव्ह तसेच माननीय नवीन कुमार अण्णा गौडा आणि सर्व स्टाफ.
Geo Marathi, ते धडक ते धडक.